भारतीय राजकारणातील सर्वात मोठं आणि गूढ प्रकरण होतं ते राजीव गांधी हत्याकांड. एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णवला घडलेल्या या प्रकरणावर नुकतीच sony LIVवर एक हंट नावाची सिरीज प्रदर्शित झाली आहे. त्यात हत्याकांडाची चौकशी, प्रत्येक पावलावर बदलणाऱ्या तपासाचं गूढ, एस I T पासून त्या सी बी आयपर्यंत प्रत्येक एजन्सीला मिळत गेलेले पुरावे, हे सगळं अगदी नाट्यात्मक स्वरूपात मांडलंय. पण हे हत्याकांड फक्त एका दहशतवादी संघटनेपुरतं मर्यादित होतं का, की खरोखरच यामागे एक राजकीय खेळी होती? एका हल्ल्यात भारत आपला पंतप्रधान गमावतो, मग हाच प्रश्न उरतो की फक्त एल टी टी ईची कारवाई होती की खरंच यामागे काही रहस्य होतं? कोणी दिली होती सुपारी, काय होतं खरं सत्य, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहत आहात cut to cut. Rajiv Gandhi जे भारताचे सातवे माजी पंतप्रधान होते, ते इंदिरा गांधी आणि फिरोज गांधी यांचे ज्येष्ठ पुत्र होते. नेहरू घराण्यातले तिसरे पंतप्रधान म्हणून त्यांनी भारतात तंत्रज्ञानासंबंधी क्षेत्रात अनेक कामं केली. खास करून कॉम्प्युटर्स आणि फोन्स यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. पण ते चर्चेत राहिले कारण ते पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचे नातू होते. राजीव गांधी हे एअरलाईनला पायलट म्हणून काम करायचे. त्यांना राजकारणात फार जास्त इंटरेस्ट नव्हता, पण संजय गांधी यांच्या निधनानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि पुढे इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ते पंतप्रधान झाले. आता मुख्य मुद्दा असा उरतो की राजीव गांधी यांचं हत्याकांड कसं झालं? तर काँग्रेस पक्षाचे राजीव गांधी हे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आगामी निवडणुकीच्या प्रचारासाठी व्यस्त होते. भारतभर त्यांचा दौरा सुरू होता. एकवीस मेला आंध्र प्रदेशमधल्या विशाखापट्टणम इथला प्रचार संपवून ते तमिळनाडूमधल्या श्रीपेरंबदूर येथे मुक्काम करायला निघाले होते. चेन्नईला पोहोचल्यावर त्यांच्या कारमध्ये बसून ते श्रीपेरंबदूरला निघाले आणि रस्त्यात काही ठिकाणी प्रचारासाठी थांबले. सगळं संपवून ते श्रीपेरंबदूरला पोहोचले. श्रीपेरंबदूर या गावात निवडणूक प्रचार सभा सुरू झाली होती. लोकांची गर्दी उफाळली होती, कारण तिथे देशाचे माजी पंतप्रधान राजीव गांधी येणार होते. काही काळातच राजीव गांधींनी प्रवेश केला. वातावरणात जल्लोष निर्माण झाला. फुलांचे हार, घोषणाबाजी आणि शेकडो लोकांची गर्दी. मात्र या गर्दीत दडली होती एक तरुणी, आत्मघाती हल्लेखोर. ती हळूहळू राजीव गांधी यांच्या जवळ येत होती. तिच्या गळ्यातील फुलांच्या हारामध्ये बॉम्ब होता. जेव्हा ती त्यांच्या पाया पडायला खाली वाकली तेव्हा रात्रीचे दहा वाजून दहा मिनिटं झाली होती. त्याच क्षणी एक स्फोट झाला. सभोवतालचा परिसर जळून खाक झाला. हाडं मासांचे तुकडे हवेत उडाले. देशाच्या इतिहासातला हा सर्वात मोठा राजकीय हल्ला ठरला. स्फोटानंतर संपूर्ण देश हादरला होता. लोकांना कळत नव्हतं की इतक्या मोठ्या सुरक्षा व्यवस्थेतून हा हल्ला कसा घडला. तपास सुरू झाला आणि लक्ष वेधलं गेलं ते एल टी टी या श्रीलंकेतील तमिळ दहशतवादी संघटनेकडे. राजीव गांधींनी श्रीलंकेत शांतता प्रस्थापित करण्यासाठी पाठवलेले भारतीय शांतता रक्षक दल आणि त्यानंतर घडलेली कारवाई यामुळे एल टी टी ईला राजीव गांधी हे विरोधक वाटू लागले. तपासात एकामागून एक उलगडे होत गेले. हल्ला करणारी तरुणी थेनमोझी राजरत्नम ही एल टी टी ईची सदस्य होती. ती विविध नावाने अनेक गुन्हे करून दहशत माजवायची. तिला तमिळ फुटीरतावादी चळवळ आणि दक्षिण आशियाईच्या राजकीय इतिहासात एक महत्त्वपूर्ण आणि वादग्रस्त व्यक्तिमत्व म्हणून ओळखतात. हल्ल्याचं नियोजन महिनोमहिने आधी करण्यात आलं होतं, मात्र तरीही अनेक प्रश्न अनुत्तरित राहिले. नेमकं कोणत्या स्तरावर या हल्ल्याला मान्यता मिळाली होती?
केवळ बदला घेण्यासाठी हा कट रचला गेला होता का, की यामागे आणखी खोलवर राजकीय उद्देश दडला होता? या हल्ल्यात राजीव गांधी यांच्यासोबतच चौदा जणांचा मृत्यू झाला आणि त्रेचाळीस जण जखमी झाले होते. लगेचच तपासाची जबाबदारी विशेष तपास पथकाला सोपवण्यात आली आणि त्यानंतर ही चौकशी सीबीआयकडे गेली. तपासात स्पष्ट झालं की हा हल्ला एल टी टी ई या श्रीलंकन तमिळ दहशतवादी संघटनेने रचलेला कट होता. तपासादरम्यान या कटाशी संबंधित अनेक गुन्हेगारांना अटक करण्यात आली. यामध्ये एक्केचाळीस जणांवर आरोप करण्यात आला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी करून सव्वीस जणांना दोषी ठरवलं. त्यापैकी चार जणांना फाशी आणि त्यानंतर इतरांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. आरोपींमध्ये मुरुगन, संथन, पेरारीवलन आणि नलिनी हे प्रमुख नावे होती. नलिनी हिला नंतर तिच्या लहान मुलीमुळे माफी देण्यात आली. तिची फाशीची शिक्षा जन्मठेपेत बदलण्यात आली. पुढील अनेक वर्षे या गुन्हेगारांना शिक्षा माफ व्हावी यासाठी आंदोलनं सुरू राहिली. अखेर दोन हजार बावीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने मानवी आधारावर सर्व दोषींना मुक्त करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे हे हत्याकांड प्रकरण न्यायालयीन दृष्टीने एका टप्प्यावर जाऊन थांबलं. हे हत्याकांड केवळ भारतातच नव्हे तर जागतिक स्तरावर एक धक्का ठरलं, कारण एका मोठ्या लोकशाही राष्ट्राच्या माजी पंतप्रधानाला अशा गंभीर हल्ल्यात गमवावं लागलं होतं. एकीकडे सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले तर दुसरीकडे देशातील राजकीय पातळीवर मोठा बदल झाला. काँग्रेस पक्षाला या घटनेचा मोठा फटका बसला. सोनी लिव्हवरील हंट ही सिरीज हाच संपूर्ण तपास, यातील गूढ आणि एजन्सीमधील बदलणारी भूमिका त्यात नाट्यात्मक स्वरूपात मांडलंय. S I T, C B I, intelligence या सर्वांचं चित्रण करून चौकशीमधील प्रत्येक वळण प्रेक्षकांसमोर थरारक पद्धतीने सादर करण्यात आलंय. प्रेक्षकांना सत्य शोधण्याची उत्सुकता वाढवणारी ही सिरीज राजीव गांधी हत्याकांडाच्या गाभ्यात नेऊन बसवते. आज या घटनेला तीन दशकहून अधिक काळ उमटलाय, तरी त्या एका स्फोटाने भारतीय लोकशाहीला हादरा दिला होता. राजीव गांधींचं अकाली जाणं हे केवळ एका कुटुंबाची वैयक्तिक हानी नव्हती. देशवासियांच्या मनात आजही शंका आहे की पूर्ण सत्य बाहेर आलंय का? राजीव गांधीच्या हत्येने केवळ एक नेत्याचा अंत झाला नाही, तर राष्ट्राच्या भविष्यातील बदल घडवणारी ही घटना ठरली. सत्य आजही कितपत उघडकीस आलंय हे याबाबत अनेक मत आहेत, पण इतकं मात्र नक्की आहे की इतिहासाच्या पानावर ही घटना कायम एक जखम म्हणून कोरली गेली आहे, भावनिक पण वास्तवाची जाणीव करून देणारी. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.